C MARATHI, चर्चाही होणारच.
नरंदे येथील नागनाथ एज्युकेशन सोसायटी नरंदेचा छत्तीस वर्षाचा प्रवास गौरवशाली असून इथं दर्जात्मक शिक्षण दिलं जातं. विविध शालेय सहशालेय परीक्षेत विद्यार्थ्यांचे यश शाळेची कीर्ती वाढवण्यात भर पड पाडत आहेत. अनेक खेळाडूंनी जिल्हा, विभागीय आणि राज्य पातळीवर यश संपादन केलंय. सदर शाळा ही उपक्रमशील शाळा असून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास इथं साधला जातो. कला, क्रीडा आणि विविध क्षेत्रात विद्यार्थ्यांनी नाव कमवलं ही अभिमानाची गोष्ट आहे असं सांगून अगदी एकोणीसशे नव्वद पासून ते आजपर्यंतचा प्रवास खडतर आणि संघर्षमय असला तरी गौरवास्पद असल्याचं गौरवोद्गार माननीय साळुंखे यांनी काढले. नागनाथ एज्युकेशन सोसायटी नरंदेमध्ये संस्था वर्धापन दिनानिमित्त शिवाजीराव देशमुख सो व्याख्यानमाला सांगता समारंभ प्रसंगी ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. माननीय साळुंखे यांनी शैक्षणिक क्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी करणारे बापूजी साळुंखे, कर्मवीर भाऊराव पाटील, जी डी लाड यांचा विद्यार्थ्यांनी आदर्श घ्यावा असं संबोधित करून शैक्षणिक क्रांती आपण करू शकतो असं ते म्हणाले. माननीय प्रतापराव देशमुख यांनी आपल्या भाषणात बोलताना संस्थे संस्थेचा इतिहास विशद करून पुढील ध्येय धोरणं सांगितले. त्याचबरोबर विद्यार्थ्यांना अभ्यासाचं सातत्य, व्यायाम, विविध खेळ यातून नाव कमावलं. तसेच अभयकुमार साळुंखे सो यांच्या आगमनानं भारावून गेल्याचं मत व्यक्त केलं. कार्यक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांच्या शुभहस्ते संस्था बोर्डाचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर स्वर्गीय शिवाजीराव देशमुख, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. या निमित्तानं मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. तालुकास्तरीय व जिल्हास्तरीय शालेय क्रीडा स्पर्धेतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. सदर कार्यक्रमास अभयकुमार साळुंखे, कार्याध्यक्ष, स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर, संस्थापक अध्यक्ष प्रतापराव देशमुख, निवासी संकुलाचे अधीक्षक विजय देसाई, सेक्रेटरी नमिताताई देशमुख, शाळा समितीचे चेअरमन हर्षवर्धन दादा देशमुख, मुख्याध्यापक एस टी गावडे, प्राध्यापक अशोक पाटील यांच्यासह प्रशालेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सहाय्यक शिक्षिका सुष्मिता शिंदे यांनी केलं. स्वागत व प्रास्ताविक यशवंत बोराटे यांनी केलं. आभार सहाय्यक शिक्षिका प्रणोती कुंभार यांनी मानले. विनोद शिंगे, कुंभोज.